युवा नेते चंद्रकांत चाळके यांची शिवसेना पाटण तालुका संपर्क प्रमुख पदी निवड. पाटण तालुक्यातील चाळकेवाडी गावचे सुपुत्र तथा शिवसेना ऐरोली विभागाचे विद्यमान उपविभाग प्रमुख पदाची जबाबदारी यशस्वीरित्या सांभाळत असलेले युवा नेते चंद्रकांत चाळके साहेब यांची पाटण तालुका शिवसेना संपर्क प्रमुख पदावर नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उत्पादन शुल्क मंत्री तथा पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या सूचनेने शिवसेनेचे सचिव माननीय संजय मोरे, मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक शशिकांत जाधव तसेच सातारा जिल्हा संपर्क प्रमुख शरद कनसे यांच्या आदेशाने युवा नेते चंद्रकांत चाळके यांना शिवसेना सचिव संजय मोरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून संपूर्ण जिल्ह्यात परिचित असलेले युवा नेते चंद्रकांत चाळके यांनी अल्पावधीतच आपल्या नेतृत्वाने समाज मनावर वेगळा ठसा उमटवला आहे. युवकांची भली मोठी फौज त्यांच्या पाठीशी आहे. कोणतेही काम हातावेगळे करणे यात त्यांचा हातखंडा आहे. त्यांच्यावर आता पाटण तालुक्याची संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे. त्यांच्या या निवडीने तालुक्यात पक्षवाढीसाठी मोठा फायदा होणार आहे. श्री चंद्रकांत चाळके यांची पाटण तालुका संपर्क पदी निवड झाल्याबद्दल तालुक्यातील विविध मान्यवरांनी त्यांना अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत.